हा हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि सकाळ सकाळ तर सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज सकाळीच व्हिडिओ चालू केलेला आहे आणि छान एकदम वातावरण पण एकदम मस्त झालं आहे, खार पडली आहे आणि आता तसं बघायला गेलं तर कोकणामध्ये भाजवणी जोरात चालू आहे. शिमग्याच्या आधी शिमगा तर अजून आला आहे पण नाही, तर आपली एकच दाड आहे आणि आज ती भाजवणीची तयारी चालू आहे आणि शेतामध्ये सगळ्या गेल्या आहेत म्हणजे बायका वगैरे. तर भाजवणी म्हणजे आज थोडक्यात काय तर डाळ फोडणार आहेत. तर ज्याला जे लागणार म्हणजे जे भारी असतील, पातेरी असेल, वरण असेल, सगळं आणून ठेवलेलं आहे. तर आता मी जाते शेतामध्ये. तर खार आहे ते ह्या खारीमध्येच जेणेकरून पातेर असेल किंवा ते जे काही भारी असतील त्याचा चुरा होऊ नये यासाठी, कारण की दमट हवामान असेल ना तर ते पातेऱ्याचा चुरा होत नाही. त्याच्यामुळे ह्या ह्याच्यामध्ये जसं की भारे बांधताना पण खार लागते, त्याच पद्धतीने आता भाजवणीला पण जेव्हा आपण डाळ फोडतो तेव्हा पण खार लागते. तर आता खार खूप चांगली पडली बाहेर, तर मी आता डायरेक्ट शेतात जाते. सो तुम्हाला बघायला मिळेल कशा पद्धतीने डाळ फोडली जाते, भाजवण केली जाते. त्याची जी नंतर जी प्रोसेस आहे ना, म्हणजे पहिली काय असते तर त्याच्या खाली जी काही आपल्याकडे सोडणं असतील, सालं असतील, सुपारीची किंवा आपल्याकडे हे असेल, थोडक्यात काय,
तर आपल्या शेतामध्ये दाड फोडण्याचं काम चालू झालेलं आहे. मस्त सकाळ आहे, दमट वातावरण आहे आणि त्याच्यामध्ये थोडं मला यायला उशीरच झाला, पण थोडा कोपरा बाकी होता म्हणून म्हटलं चला करूया व्हिडिओ. तर व्हिडिओ केले आहे आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला पूर्ण तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आता मग आता कोकणामध्ये भाजवणीची तयारी खूप जोरात आहे, भाजवणीची कामं खूप जोरात आहे आणि या छान सकाळच्या ह्याच्या वातावरणामध्ये आपल्या दाड फोडली जाते शेतातली. तर आपली एकच दाड आहे, तीन शेतांना आपल्याला एक दाड करावी लागते. तर तिथे चालू आहे. तर आपल्याकडे भारे पण आहे, तुम्ही बघितलं असेल आपल्या जमिनीतले जे काही कवल तोडलेलं होतं ते आपण आणलेलं होतं आणि बांधून त्याचे भारे झाले, ते भारे आता इथे लावत आहोत. तर भारे खूप आहेत आपले, त्याच्यामुळे आपण इथे आता लावतो. लांब लचक आहे बघायला, मोठीच्या मोठी अशी, आणि थोडी वाढवलेली आहे कारण की भारे खूप आहेत त्याच्यामुळे थोडी वाढवलेली आहे डाळ. आणि मस्त सकाळ आहे, दमट वातावरण होतं, तर या दमट वातावरणामध्ये आपल्याला दाड फोडावी लागतात. इथे दाड फोडायची म्हणजे काय, तर हे भारे असतात ते लावले जातात, थोडे थोडे हे करून लावले जातात. पण त्याच्या खाली काय काय टाकलं जातं, तर गोवरी टाकली जाते. पण आता आपल्याला गोवरी जास्त अवेलेबल नाही म्हणून आपण सोडणं असतील, सुपारीची सालं असेल ती टाकलेली आहेत. तर आपण वर्षभर असं जमवून ठेवतो सालं वगैरे आणि मग जेव्हा आपली भाजवण असते तेव्हा आपण वापरतो. पण गोवरीच मोस्टली जास्ती वापरली जाते छान. आणि सोडणं वगैरे हे आपण टाकलेली आहे, त्याच्यावरती पण दाड होते. आता आपल्याकडे गोवरी नाही त्याच्यामुळे आपण हे वापरले आणि आपल्याकडे गोवरी वगैरे विकत वगैरे घ्यावी लागते. तर इथे आपल्याला बघा आता लावायचे कसं काम चालू आहे बघा, असे भारे हे लावले जातात आणि डाळ फोडली जाते. तर डाळ तणवण्याची पण प्रोसेस वेगळी आहे. आता हे फोडल्यानंतर त्याच्यावरती पातेरी येते, पातेरी टाकल्यानंतर त्याच्यावरती परत वैरण येते आणि वैरण टाकल्यानंतर त्याच्यावरती परत थोडी पातेरी टाकली जाते आणि नंतर त्याला दाड तणवणं असं म्हणतात. आणि दाड तणवून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी माती लावली जाते सकाळची लवकर आणि नंतर मग आग लावली जाते. तर इथे बघा आपण जी काही सुपाऱ्याची सालं असतील, सोडणं असतील ती साठवून ठेवलेली होती आणि जी आता आपण ह्याच्यामध्ये टाकलेली आहेत शेतामध्ये भाजवणीसाठी. तर इथे थोडासा कोपरा बाकी आहे, आता सगळे हे लावत आहेत. तर आपण सगळे भारे फक्त दोन भारे ठेवणार आहोत, कारण की आपल्या गावचा होम असतो तिथे आपल्या पूर्ण गावात गावामध्ये जे काही वाड्या असतील तिथले सगळी लोकं भारे वगैरे घेऊन जातात. तर प्रत्येक वर्षी आपण घेऊन जातो. तर ते एक भारा आणि आपल्या वाडीचा होम असतो त्याच्यामध्ये एक भारा ठेवतो, असे दोन भारे ठेवतो. बाकी सगळे भारे आहेत ते आपण इथे असं लावून टाकणार आहोत. तर अशी भाजवण केली जाते. सो तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भाजवणीची सुरुवात झाली आणि ह्यावेळेस भाजवणीची सुरुवात खूप लवकर झाली आहे, कारण की शिमगा झाल्यानंतर भाजवणीची सुरुवात होते खरी, पण ह्यावेळेस लवकर आहे. सो खार पण एवढी पाहिजे तशी येत नाही, तसे डोक्यावरनं आणले जातात आणि नंतर हे असे लावले जातात. तर आता फोडायचं काम चालू आहे आणि आमच्या म्हणजे ह्या साईडला पण एक काकी लाव म्हणजे हे करतात, त्या पण दाड फोडत आहेत. तर त्यांनी पण गोवरी वापरली आहे, पुढे तुम्हाला बघायला मिळेल. सो आता कसं आहे, कोकणामध्ये सगळ्यांकडेच काय गुरं नाहीत असं नाही, आहेत काही जणांकडे ज्यांचा दुधावरती धंदा आहे, ज्यांचं सगळं आहे त्याच्यावरती त्यांना मग गोवरी मिळते. तर त्यांच्याकडे गुरं असल्यामुळे त्यांच्याकडे गोवरी आहे. तर ह्यांनी पण दाड छान फो फोडलेली आहे, ह्यांचं पण एक दाड आहे, तर लांबलचक आहे मस्तपैकी आणि कवल एकदम घट्ट लावले आहे, कारण की भारे खूप होते त्याच्यामुळे. तर असे कवल लावलं जातं म्हणजेच दाड फोडली जाते. तर इथे पुढे तुम्हाला गोवरी बघायला मिळेल बघा. तर ही पूर्ण अशी गोवरीवरती डाळ भाजली जाते. तर यांच्याकडे गोवरी अवेलेबल आहे म्हणून हे गोवरी टाकली आहे. आपल्याकडे गोवरी नाही आहे त्याच्यामुळे आपण सोडणं असतील, सालं असतील तर आणि ते टाकलेलं आहे. तर शेणकई असते ना, त्या शेणकईतलं शेण काढलं जातं, सुकवलं जातं आणि अशी गोवरी केली जाते किंवा जे काही शेण येतं ते पण आपण सुकवतो. तर अशी दोन प्रकारे गोवरी केली जाते. तर हे बघा, ही गोवरी आहे एकदम सुकलेली, तर ही आपल्या ह्याच्यासाठी वापरली जाते भाजवणीसाठी. तर ह्यावेळेस भाजवण खूप लवकर आहे, तर आमची पण झालेली आहे. आणि हे बघा एका आणि दुसऱ्या साईडला ना इथे आता भाजवण होणार आहे, पण त्याची तयारी बघा कशी आधी करून ठेवलेली आहे. भारे एका साईडला ठेवले आहेत, वैरण आहे, पातेरी आहे. तर अशी ही तयारी आपल्याला आधी करून ठेवावी लागते आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ही भाजावण करावी लागते. तर ह्याची तयारी सगळी आपल्याला आधी करावी लागते. आता इथे पातेरी टाकायचं काम चालू आहे आपल्या ह्याच्यावरती. आता बघा, तर भा जी काही आपण जे शेत आहे, जी काही आपण केलेली एक दाड आहे ती आता फोडून झाली आहे, पण आता त्याच्यावरती अशा प्रकारे काजूची पातेरी टाकली जाते. तर पातेरी भयंकर वेगवेगळ्या प्रकारच्या आहे. काजू म्हणजे जी काही झाडं आहेत आपल्याकडे त्याची पातेरी असते. तर अशा पद प्रकारे काजूची पातेरी इथे टाकली जाते बघा सगळीकडे. नंतर ह्याच्यावरती वैरण टाकली जाते. तर अशा पद्धतीने सगळं ही अशी दाड केली जाते आणि मजा येते कारण करायला, कारण की आता थोडी शेती कमी झाली त्याच्यामुळे आपली एकच दाड आहे. दरवेळी एक ते दोन दोन तरी दाडी असतात, पण ह्यावेळेस आपल्या कमी दाडी आहेत. तर अशी सगळीकडे पातेरी टाकली जाते बघा.
सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर अशी डाळीमध्ये भरायची, परत तिथे घेऊन जायचं, आपली जी काय दाढ केली आहे तिथे आणि तिथे टाकायची. सो मी पूर्ण व्हिडिओ नाही बनवला आहे, कारण की मला जेवढं बनवता आलं तेवढं मी केलं आहे. कारण की याला जी जी काय दाढीला माती वगैरे लावली जाते ती खूप लवकर लावली जाते, पहाटे लावली जाते. आणि नंतर मग तणवायची वगैरे, तर म्हणजे आता तणवायचंच काम चालू आहे. फोडून फोडून झाल्यानंतर ही तणवायची प्रोसेस चालू आहे. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आता शेतीची कामं पण तुम्हाला बघायला मिळतील. पुढची सगळी जी काय असेल ती पेरणी येईल एक दोन महिन्यानंतर, तर अशी सगळी प्रोसेस चालू राहील. तर चला आता इथे आपण थांबणार असो. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.